पुणे- नवापूर बस व ट्रकचा भीषण अपघात. बसच्या समोरील भाग पूर्णपणे चक्काचूर. चालकासह पाच ते सहा जण जखमी. याबाबत सविस्तर माहिती अशी की दहिवेल व पिंपळनेर दरम्यान मैंदाने गावाजवळ पुणे- नवापूर बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस व ट्रक या दोघांचा भीषण अपघात झाला असून बसमधील सहा प्रवासी व ट्रक चालक यांच्यासह एकूण नऊ जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शकांकडून सांगण्यात आली आहे. बस चालक व ट्रक चालक या दोघांना जबर मार लागले असल्याचे सांगण्यात येत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अखिल शाह, साक्री. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.